नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर ब्लॉग आले नव्हते, तर मंडळी आजचा अचानक आणि भयानक आपला हा ब्लॉग आहे. खरं तर आज देखील करायचा मूड नव्हता. तर मंडळी आज आहे ना आम्ही किरव्या म्हणजे आम्ही आता कसं आहे पावसाळा वगैरे सुरू झाला आहे, तर आता किरव्याला जातो आहे आणि ह्या किरव्या कशा कोकणामध्ये पकडल्या जातात तर ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर चला मंडळी जाऊया. संध्याकाळचा फेरफटका. खरं तर रानामध्ये जातोय आता, पाऱ्याला पाणी देखील वाढलं असणार. खरं तर पाऊस देखील कोकणामध्ये एवढा अक्षरशः मुसळधार पडत होता ना, विचारू नका. आणि मंडळी सोबत घेतलेली आहे छत्री, त्याचबरोबर पावसाचं देखील आगमन होईल. खरं तर ढग आलेले दिसत आहेत. तर चला आता जाऊया थेट, आपण इकडून जाऊया, शॉर्टमधून शॉर्टकट जाऊया आणि येताना आपण धुरपवाडी साईडून जाऊया. चला. आणि मंडळी हा आपण उद्या एंडिंग करणार आहोत खरं तर या ब्लॉगची. कसं आहे उद्या किती गावजात किरव्या हे देखील दाखवणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. खरं तर हे खेकडे कसे पकडले जातात हे बघा, अशा बरण्या तेलाच्या वगैरे अशा फोडून त्यांना होल वगैरे पाडून हे बघा खालून बघा असे बॉटली लावायची असते आणि त्यानंतर आणि त्या आतमध्ये काहीतरी खायला टाकायचं असतं आणि वाहू नये म्हणून दोऱ्या बांधलेल्या आहेत. इकडे बघा इथून किरवी गेली, ह्याच्यात अडकणार. चला दाखवतो कशा पद्धतीने किरव्या गावाकडे पकडतात. बाबाने एक खेकडे पकडण्यासाठी तिकडे एक नेली नाही एक बरणी. हा बघा पाऱ्याला पाणी बघा, बघू शकता. आज थोडा पाऊस पडलेला नाही त्यामुळे पाऱ्याला पाणी थोडं कमी आलंय. चला पुढे दाखवूया. हा
तिथं परत एवढंच तिथं होतं ना.
पुढं हे बघा मंडळी धबधबा बघू शकता, हा कोकणातला छोटासा वॉटरफॉल. आणि इकडे बघा बाबा ते बघा बरणी लावतात. बरणी पहिले बांधून बांधून ठेवायची, खरं तर वाहू नये म्हणून. खरं तर पाण्याच्या प्रवाहात खाली बरणी लावलेली गेली. बघूया आता कशी लावतात किरव्या पकडण्यासाठी बरणी. हे बघा
टिफिनी पोरा सोडला नाही.
हा दगडी. हे बघ मंडळी अशा प्रकारे ह्या दगडी द्यायला लागतात.
मंडळी हे सर्व पाणी जे आहे ना, खरं तर हे उपलाडीचं पाणी आहे, हे तुम्ही पिऊ वगैरे शकता. खरं तर डोंगरदऱ्यातून उपलाट वगैरे होते ना, त्याचं हे पाणी वाहत आहे. आणि ह्याच पाण्यात आपण खेकडे पकडणार आहोत. हे बघा इथे कशी लावलेली आहे मस्त. आता बघूया इथे उद्या किती गावतात. चला इथे एक लावलेली आहे आणि आता खालती जाऊया, अजून दोन बरण्या आहेत. हे बघा या साईडून अशी ना बिळा असली ना, बिळांच्या जागी जास्त करून लावायची असते. रात्रीच्या हिरव्या बाहेर येतात. हे बघा बिला या बिळातून असतात. चल मंडळी इकडे बघू शकता छोटीशी शेतामध्ये डाळ बघा रुजले. आता काही दिवसांनी लावणीला देखील सुरुवात होईल. हे बघा चौकात जावं लागतंय,
इथे खड्डा आहे हा. चल.
चौकात चल पाय सरळ.
अरे इथे खड्डा आहे मोठा. ए थांबा, मला येऊ दे, थांबा.
अरे बाबा
ए, मी अडकलो. आता आता
चल
थांबा.
चौकात चौकात जाणे का,
ए, गेलं खड्ड्यात. ए, थांबा, ए, थांबा.
चल. आणि बघू शकता मंडळी केवढा आहे इथं. मंडळी तुम्ही देखील इकडे बाबांच्या हातामध्ये बघू शकता या ट्रॅप आहेत ना, आणि ह्याला दोन अजून राहिलेले आहेत. आता बघूया कुणाच्या
ते चार राहिले. ते बायका.
तीन आहे, ते बॉटल आहेत. हे बघा दोन राहिले आहेत, ते आता लावूया.
मी काय उडी टाकू काय?
मंडळी ह्या ज्या ट्रॅप आहेत ना त्या कशा जागी लावायच्या असतात हे बघा. हे बघा अशा बिळं असतात ना त्या ठिकाणी अशा लावायच्या असतात. खरं तर इथं लावण्यासारखी जागा नाही. आणि इथं बघू शकता बिळं बघा किती भरपूर आहेत. तर आपण खालती लावणार आहोत, खालती देखील याच्याहून जास्त असतील. चला बघा पाऊस थोडा शांत झालाय.
बघा आम्ही ना सुरतला बघा एक किरवी गावले, बारकी बारका किरवीचं पोर गावलंय. दाखव
सोडून दे.
दाखव. हे बघा मंडळी, एकदम बारीक एकदम किरवीची पोरं सोडलेली असतात. हे बघा सुरतला गावले. चल मंडळी आपण आहे ना गेल्या वर्षी सोडलंस ना, सोडून देस, छोटा आहे ते अजून. इथून सावकाशी रे, इथून सावकाशी आहे. मंडळी आपण गेल्या वर्षी देखील इकडे ते या साईडला आलो होतो खरं तर या पट्ट्याला, आणि इकडं किरवे आपल्याला गावले होते खेकडे. आणि मंडळी आता देखील ते एक बरणी लावून ठेवतोय. हे बघा इथे जे गेल्या वर्षी एक लावलेली होती या साईडला, हे बघा या ठिकाणी, आणि एक त्या खालती तिकडे लावलेली होती. बघूया आता या साईडला किती गावतात.
आणखी काय पुढे दुसरी होती बारकी. गेली तुला.
आणि तो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर देखील आहे, त्याला झाले असतील 2 किंवा 1 वर्ष झालं असेल. दगडी आहेत काय वर? हे बघा असे एक प्रकारे इथे एक बरणी लावलेली आहे खेकड्यांसाठी, आणि इकडं बिळं वगैरे काही दिसत नाही आहेत. बघूया तरी पण इथे आपल्याला किती गावतात. 3च बरण्या होत्या.
अरे मागाशी ह्या दगडावर पाणी चढलं होतं, आता कसं?
पाय सरळ.
ए, किरवी गावली.
मी रशी कुठे बांधून ठेवा, इथे रशी बांधून ठेवणार. चला मंडळी हे बघा अशा प्रकारे आम्ही इथे एक ट्रॅप लावलेला आहे खेकड्यांसाठी, आणि या साईडला
ए, कोका.
रशी बांधून ठेवूया कारण वाहू नये म्हणून.
कोका बघ, दगडाची काठी.
असू दे, चल अजून एक आहे. मंडळी आता बघा ना तर सर्व हिरवगार असं झालेलं आहे. तर मंडळी अशा जागी आहे ना फोटोशूट वगैरे करायला काही मजाच वेगळी असते राव, जबरदस्त फोटोशूट होतो. हे बघा ढग बघा धावतायत. तो बघा तिथे एक नवरंग पक्षी ओरडतोय. मंडळी बघाल तिकडे आहे ना सर्वत्र हिरवगार झालं आणि खरं तर पावसाने देखील आता विश्रांती घेतलेली आहे थोडी. आणि त्याचबरोबर आमच्या बरोबर 2 ट्रॅप लावून झालेले आहेत. आता एक लाटची बरणी लावायची ती. चला ती देखील आता आपण लावून घेऊया.
ती बघ कोईन कोणती तरी आहे.
ते बघा ती देखील इकडे कोणाची तरी बरणी राहिली वाटतं. गावाला आहे ना असे काही करामत्या सुरू असतात. आताच्या सीझन आहे ना कोकणी माणसाच्या स्वप्नामध्ये हेच असतं सर्व. आणि खेकडे पकडताना त्याचे जे कालवण होतं ना चुलीवरचं, एक नंबर झकास. मंडळी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपण ना पावसाचे तेव्हा आगमन होतं तेव्हा देखील रे
ते गवत बघ असं हे झालं.
हा बघा अशा गावातून थोडं सांभाळून जावं लागतं. हा बघा इथे एक मोठा वॉटरफॉल आहे, बाबा म्हणतात इथे एक लावायची. चला त्या मागाचे आहेत ना ते एकदम पाऊस पडल्याने एकदम पाण्यातले होते. सावकाश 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 सावकाश.
इथं.
हा बघा आवाज येत आहे का, आवाज येत आहे का माझा मला माहित नाही, एडिटिंग करून समजतील. खरं तर झऱ्याचा प्रवाह बघा किती, अरे बापरे वाहत नाही तोही. चला इथे एक बाबांनी एक ट्रॅप लावत आहेत. मंडळी ती बघा तिथे एक बरणी लावलेली आहे आणि लावून झालेले आहेत आपले फायनली. आता आपण घरी जाणार आहोत. चला इकडं सावकाश सावकाश जाते का बाबा पुढे गेले रे. हा चल चल. हे बघा हे आहे ना आमच्याकडे ह्याला तेरं म्हणतात. हे खायला ना अप्रतिम लागतं ब्लॅकमध्ये, आणि जे पांढरं व्हाईटमध्ये असतं ना ते एकदम खाजीर थोडं असतं. चला आणि इकडे गणपती वगैरे विसर्जन होतो त्या ठिकाणी आलो आपण, म्हणजेच आमच्या भिताडीमध्ये. हा चल. हा हा हा.
चला मंडळी, आजचा फायनली दुसरा दिवस आहे आणि आम्ही आता टोके काढण्यासाठी जातोय. चला जाऊया. मंडळी, सकाळचे तोंड न धुवले नाही, डायरेक्ट आलो इकडे सरळ टोके काढण्यासाठी. बघा इथे एक वरच्या साईडला लावलेला आहे ना, तो पहिल्यांदा काढूया. मंडळी, आजूबाजूचा परिसर बघू शकता, धुक्याची सकाळ आहे जणू जबरदस्त. आणि सोबत आलेले आहेत आमचे पप्पा टोके काढण्यासाठी आणि काल आलेले होते आमचे बाबा. चला बघूया किती गावतात.
हे बघा दोन दिसतायत. घरात जाऊन आपण बादलीमध्ये एका काढून तुम्हाला दाखवतो नीट. पहिल्यांदा आपण बाकीचे दोन टोके राहिले ते काढूया.
गेली वाटतं. हाय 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 वाटतं.
मंडळी आता आपण दुसरा टोके काढतोय, बघूया याच्यामध्ये किती गावलेत.
काय हे बघा दगडच आहे, बिल नाही आतमध्ये. किरवी ती पांढरी. अशी पुढं.
मंडळी आता आपण शेवटचा टोका काढण्यासाठी निघालोय. आता ती आपण एका धबधब्याखाली लावलेली आहे. चला तर जाऊया आणि फटाफट काढूया, त्यानंतर आपण घरी जाणार आहोत आणि बादलीमध्ये सर्व काढून घेऊया. चला मंडळी फायनली आता घरी आलोय आणि आता बादलीमध्ये सर्व खेकडे काढून घेऊया. चला बाबा काढतायत आमचे खेकडे.
पाच आहेत. पाच, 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 ह्याच्यात पाच गावल्या. सहा. बाटली अडकली. मग मासा अडकलाय.
आपल्याला आता एवढे फायनली खेकडे गावलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत काळजी घ्या. टाटा.